नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. धुळदेव तालुका फलटण येथील ग्रामपंचायतची ग्रामसभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि या ग्रामसभेमध्ये काही अनुचित प्रकार या ठिकाणी घडलेले आहेत. धुळदेव येथील सर्व युवक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी काही लोकांनी या ठिकाणी हस्तक्षेप करून चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रकार काय घडलेला आहे. यामुळे कार्यकर्ते सर्व संतप्त झालेले आहेत आणि त्यांनी माध्यमांशी या ठिकाणी बोलतायत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं ग्रामसभेमध्ये काय प्रश्न होते, काय प्रकार घडला.
ते मी अतुल परशुराम फरांदे. धुळदेव गावामध्ये आज 17 सप्टेंबर 2025 रोजी जी ग्रामसभा चाललेली होती, त्या ग्रामसभेमध्ये आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून जे प्रश्न मांडले त्याचं उत्तर म्हणजे ग्रामसेवक अण्णांना आम्ही विचारलं असता.
मला एक सांगा, या ग्रामपंचायतचे सरपंच पद रिक्त आहे.
हा, सरपंच पद रिक्त आहे.
यामुळे सध्या उपसरपंच कार्यभार पाहतात. आजच्या ग्रामसभेला उपसरपंचही गैरहजर होते.
गैरहजर होते.
आजच्या ग्रामसभेला अध्यक्ष कोणाला बनवलं होतं?
अध्यक्ष तांबे मॅडम म्हणून होते.
त्यांना अध्यक्ष ग्रामसभेचा अध्यक्ष बनवलं होतं.
हो.
तुम्ही काय प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले? या प्रश्नाला कोण नेमका हस्तक्षेप कोण करत होतं का, काय नेमकं सांगत होते?
आता अध्यक्षपद तांबे मॅडम कडे होते, त्यांना आम्ही प्रश्न विचारण्यात आले. तर त्यांना प्रश्न विचारण्यात आल्यावरती त्यांनी उत्तर न देता हा, बरोबर.
उत्तर देणं त्यांनी अपेक्षित होतं. या ठिकाणी कोण हस्तक्षेप करत होते नेमकं?
जी व्यंकटराव दडस आहेत, त्यांच्या सदस्य आहेत बायको, पत्नी सदस्य आहेत.
त्यांच्या पत्नी सदस्य आहेत.
पण त्यांनी ते बेगैरहजर होते. ते प्रत्येक मिटिंगला नसतात, पण स्वतः व्यंकटराव दडस असतात आणि तो सगळा कारभार बघतात. मनमानी कारभार चाललेला आहे. आम्ही जे प्रश्न विचारला तर व्यंकटराव दडसांनी प्रतिउत्तर आम्हाला आरळच्या भाषेत दिलं.
बर बर काय म्हणाले ते नेमकं?
ते म्हणले, तुझी ग्रामपंचायत आम्ही बांधलेली आहे, मी बांधलेली आहे, स्वखर्चातून बांधलेली आहे. तू उभा राहिलाय ती माझ्या इथं ग्रामपंचायत उभं राहिलेला आहे.
हा हा व्यतिरिक्त काय तुमच्या मागण्या आहेत?
जे 4 दिवसापूर्वी 15 युक्त आयोगातून दुधेमध्ये जे गटराचं काम चालू आहे मंदिर परिसरामध्ये, तर तिथं काम चालू असताना एकाच व्यक्ती टार्गेट करून तिथं अन्याय त्यांच्यावर चाललेला की ही अतिक्रमण आहे. अतिक्रमण असेल तर सिद्ध झाल्याशिवाय ते अतिक्रमण आहे म्हणून जाहीर करू शकत नाही ना कोण. तर ग्रामपंचायतीतले काही एक ठराविक जे आहेत, एक दोन मेंबर, गणेश बिवरकर, व्यंकटराव दडस आणि अन्य जे दोधेमध्ये दोन तीन व्यक्ती होत्या, त्यांनी डायरेक्ट त्यांना ज्या व्यक्तीवर म्हणजे गटराचं काम चालू आहे ते एक अतिक्रमण आहे म्हणून त्यांच्या जी धर्माधिकारी आहेत त्यांच्या अंगावरती डायरेक्ट मारण्यासाठी, हाणामारी करण्यासाठी लोक जात आहेत. तो मुद्दा आम्ही ग्रामपंचायतमध्ये मांडत असताना व्यंकटराव दडस आम्हाला प्रत्युत्तर ते आरळच्या भाषेत देत आहेत.
याबाबत तुम्ही आता वरिष्ठांना काही तक्रार करणार आहात का?
आम्ही वरिष्ठांना तक्रार, बीडीओ साहेबांना, वरिष्ठ काय असतील ते नियमाप्रमाणे आम्ही इथून पुढं लेखी स्वरूपात तक्रार करणार आहे.
या ठिकाणी विशेष म्हणजे बीडीओ साहेब पण या ग्रामसभेला उपस्थित होते.
हो, बीडीओ साहेब बी उपस्थित होते. त्यांच्या समोर पूर्ण प्रकार हा झालेला आहे.
आणखीन काही कार्यकर्ते आहेत, तुमचं नाव सांगा.
चैतन्य तानाजी खरात.
काय नेमका प्रकार, ग्रामसभा कशासाठी होती?
ग्रामसभा आजची जी आहे ते आपल्या जयकुमार गोरे जे मंत्री आहेत त्यांनी जे आपलं ग्रामविकास आणि पंचायत राज विभागातर्फे जे आपले मुख्यमंत्री समृद्ध योजना जी केलेली आहे त्याबद्दल होती. त्यामध्ये आपल्या गावातील काही पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न त्याबद्दल होती. पण जे जुने सदस्य आहेत आणि त्यांच्या
कोणत्या प्रश्नावरून प्रश्न उपस्थित झाला होता? हस्तक्षेप नेमका त्या
15 वित्त आयोगातील आराखड्यानंतर मध्ये जे काम चाललंय धुळदे गावात त्याबद्दल काय विषय चालला होता, तर त्यावर ते जे संबंधित सदस्याचे पती आहेत त्यांनी येथे येऊन सर्व तरुणांना म्हटले की ही आमची जी ही जी ग्रामपंचायत मध्ये जे उभं राहिलाय ही ग्रामपंचायत मी बांधलेली किंवा या जागेसाठी या ग्रामपंचायत बांधण्यासाठी जागा जी दिली ती मी माझ्या स्वतःच्या पैशातून खर्च करून दिली. या पद्धतीनं सगळ्या तरुणांना आररावी करण्याचा प्रयत्न केला.
युवा कार्यकर्ते आहेत आबी तांबे, काय नेमका प्रकार झाला?
मला एक 7 ते 8 वर्षापासून मी पाण्यासाठी यांच्या पाठीमागं लागलो. ग्रामपंचायतीसाठी काही सदस्य येतं त्यांच्यासाठी पण मी बोललो, बा मला पाण्याचा प्रश्न आहे, माझ्या घरी पाणी येत नाही, खूप दिवसापासून चालू होतं. मला काही लोकांनी भाषा केली, काय देत नाही तुला पाणी, काय करा ते कर. पण माझ्या घरी पट्टी थकत नाही, पानपट्टी थकली नाही, माझ्या समजा पावत्या केली रे तरी मला ग्रामपंचायत पाणी देत नाही.
तुम्ही काय मागणी केली ग्रामसभेत?
माझे पाणी विषय होता फक्त.
नक्कीच या ठिकाणी आज 17 सप्टेंबर रोजी धुळदेव येथील ग्रामसभा होती. या ग्रामसभेला खरं तर धुळदेव ग्रामपंचायतचे सरपंच पद हे अनुसूचित जातीसाठी आहे, ते रिक्त आहे. त्यामुळे इथला कार्यभार हा उपसरपंच हे पाहतात. मात्र आजच्या ग्रामसभेला उपसरपंच गैरहजर होते, यामुळे या ग्रामसभेचं अध्यक्षपद हे ग्रामपंचायतच्या सदस्यांना देण्यात आलं होतं. मात्र या ग्रामसभेमध्ये या तरुणांनी काही प्रश्न उपस्थित केले, मात्र ते ज्या ग्रामसभेचे अध्यक्ष होते, महिला सदस्य होत्या, त्यांनी उत्तर न देता इतर दुसऱ्या ग्रामपंचायत सदस्याच्या महिला सदस्यांच्या पतीने या युवकांना अरेरावीची भाषा या ठिकाणी वापरलेली आहे. ही ग्रामपंचायत मी बांधलेली आहे, मी या ठिकाणी पैसे दिलेले आहेत, अशी अरेरावीची भाषा केली, यांना बोलण्यास प्रतिबंध केला. यामुळे आता आगामी काळामध्ये वरिष्ठ पातळीवरून या सदस्याबाबत काय निर्णय घेतला जातोय हेही पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी धुळदेव, तालुका फलटण.